veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती गुन्हे विशेष एटीबी पथकाकडून दहा किलो गांजा जप्त. बडनेरा रेल्वे स्टेशनवरून रेस्ट हाऊसकडे जाणाऱ्या मार्गावरून आरोपी बंडू पुरुषोत्तम वानखेडे हा दहा किलो गांजाने भरलेली बॅगची खेप घेऊन जात असताना गुन्हे शाखेला मिळालेल्या टीपवर सापळा रचून बंडू याला गुन्हे शाखेच्या सीमा दाताळकर यांनी बडनेरा येथील अमरावती महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा समोर ताब्यात घेतलं असता त्यांच्याजवळून जवळपास दोन लाख रुपये इतका किमतीचा गांजाची खेप मिळाली असता त्याला ताब्यात घेण्यात आलं. सदर मोठी कार्यवाही असून पोलीस आयुक्त नवीनचंद रेड्डी यांच्या नेतृत्वामध्ये दाताळकर यांची टीम एटीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे यांच्यासह अजय गाडेकर, सुधीर अ, सोनपराते, विजय पेठे, सय्यद इम्रान, सुधीर गुडदे, र- उमेश कापडे, गजानन सातंगे यांचा समावेश आहे.